यांचा लाडू 8 नंबर तासावरती आहे. प्रसन्न अरुण राणा घोट पनवेल यांचा सर्जा आणि चिक्या आलेले, तासात आलेले, तासात आलेले. थोडा गाडा पुढा फायदा सुटला. अतिशय सुंदर वाघ निर्वाण वर्चस्व सर्जा आणि चिक्याचं.
आपल्या समवेत भाऊ आहेत. भाऊ नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
भाऊ काय सांगाल, आज तुम्ही सातेवाडीच्या मैदानामध्ये आलाय आणि अतिशय खटाव तालुक्यातलं जुनं पारंपरिक मैदान आहे, 77 वर्षाची परंपरा आहे, महाराष्ट्र केसरी म्हणून मैदानाला या संबोधलं जातं.
नाही, सातेवाडी आणि या परिसराला बैलगाड्याच्या शर्यतीचं खूप मोठी परंपरा आहे आणि इथं खूप मोठे बैलगाडा प्रेमी सातेवाडी असेल, पेडगाव असेल किंबहुना सगळ्या मानखटावमध्ये खूप मोठे बैलगाडा प्रेमी आहेत आणि सातत्यानं गेल्या 17 वर्षापासून हे आपल्या देवीच्या उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी मैदान घेत असतात आणि त्यात आज पण हे मैदान या ठिकाणी होत असताना प्रचंड मोठा प्रतिसाद या मैदानाला लाभलेला आहे. प्रचंड मोठ्या संख्येने प्रेक्षक पण आहेत आणि गावकरी पण मनापासून आत्मीयतेने मैदान घेत असतात आणि या बैलगाडा स्पर्धेवर त्यांचं मनापासूनचं प्रेम पण आहे.
दादा, तुमची एक व्हिडिओ क्लिप मध्यंतरी व्हायरल झाली होती बैलगाडी शर्यत क्षेत्राच्या संदर्भातली, ती म्हणजे JCBचं एक मैदान जाहीर करण्यात आलं होतं, तर त्या मैदानाचं काय झालं दादा?
नाही तर मैदान जाहीर केलं म्हणल्यावर मैदान होईल, चिंता करू नका. मैदानाचं काय झालं म्हणण्यापेक्षा मैदान होईल आणि JCBचंच होईल, काही काळजी करू नका.
होईल JCB.
आणि मान खटावच्या माणसानं दिलेला शब्द कधी पडत नाही आणि खोटा शब्द मान खटाव देत नाही.
म्हणजे निश्चितच आम्हाला JCBचं मोठं मैदान पाहायला मिळणार.
फक्त JCB पुरतं मर्यादित का राहतं, आणखीन काय त्याच्यापेक्षा मोठं काय होऊ शकतं?
बरं, कधीतरी साधारणतः अंदाज तरी साधारणतः
होईल, लवकरच होईल.
चालतंय, धन्यवाद भाऊ.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.